फ्रेंड्स, आज आहे संडे आणि संडे म्हटलं तर नॉनव्हेज असणारच. तर आज माझ्याकडे आहे चिकनचा बेत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे चिकनची रेसिपी. तर फ्रेंड्स, मी आणलं होतं 1 किलो चिकन. त्यामधलं अर्ध चिकनला मी इथे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट वगैरे लावून याला मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता हे मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्यातलं तिथे थोडंसं चिकन मी काढून ठेवलेलं आहे आणि याची थोडीशी ग्रेव्ही करणार आहे. तर इथे पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता टाकणार आहे अख्खा गरम मसाला. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मी लगेच कांदा टाकणार आहे. 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे मी इथे उभे चिरून घेतलेले आहेत. ते आपल्याला चांगला लाल रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदा लाल झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी 2 मोठे टोमॅटो कापून ठेवलेत, ते टाकणार आहे. टोमॅटो पण चांगलं स्मॅश होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत किंवा भाजायचे आहेत. तर मी कांदा टोमॅटोमध्ये मसाला लावून घेतलेलं चिकन घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या चिकनला चांगलं पाणी सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. तर मसाला आणि तेल सोडलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला यामध्ये आता पाणी घालायचं आहे. खूप जास्त असं पाणी घालायचं नाहीये, आपल्याला जास्त ग्रेव्ही नाही करायची याची, खूप जास्त पातळ रस्सा करायचा नाहीये, अंदाजानेच आपल्याला पाणी घालायचं आहे.
आता या एवढ्या पाण्यातच आपल्याला चांगलं चिकन शिजू द्यायचं आहे. खूप पातळ असं आपल्याला करायचं नाही आहे.
क्या हो रहा था? वही कह रहे थे कुछ अभी चिकन लेके आओ,
चिकनची ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी जास्त जास्त पातळ केलेली नाही आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे चिकनची. आता यामध्ये मी घालणार आहे कोथिंबीर. तर आता हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते मी तळायला घेते आहे. तेल इथे मी तापायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे चांगलं कढईत. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.